मौनी अमावस्याला तुम्ही हे केले तर तुमचे आर्थिक, कौटुंबिक आणि मानसिक संकटे दूर होतील. प्रत्येक अमावस्याला घराचा प्रत्येक कोपरा पूर्णपणे स्वच्छ करा. सर्व प्रकारचा कचरा काढून टाका. ह्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मंदिरात आणि तुळशीजवळ दिवा लावा. यामुळे घरातून भांडणे आणि गरिबी दूर राहील. अमावस्याला तुळशीची पाने किंवा बिल्वाची पाने अजिबात तोडू नयेत. अमावस्याला देवदेवतांना तुळशीची पाने आणि शिवलिंगाला बिल्वाची पाने अर्पण करण्यासाठी एक दिवस आधी ती काढून ठेवा. धनप्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी विष्णू मंदिरात उंच ठिकाणी पिवळा त्रिकोणी ध्वजा अशा प्रकारे लावा की तो सतत फडकत राहील, तर तुमचे नशीब लवकरच चमकेल. सतत आणि कायमस्वरूपी फायद्यासाठी ध्वज तिथेच ठेवला जाईल याची खात्री करा. तुम्ही ते वेळोवेळी स्वतः देखील बदलू शकता. प्रत्येक अमावस्येला खोल खड्ड्यात किंवा विहिरीत एक चमचा दूध ओता. यामुळे कामातील अडथळे दूर होतात. याशिवाय प्रत्येक अमावस्येच्या दिवशी दुधात जव टाका. तुमचे नसीब नेहमीच तुमच्यासोबत राहील. नंबर 5, अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला तेल, काळे चणे, काळे तीळ, लोखंड, काळे कापड आणि निळे फूल अर्पण करा आणि शनिदेवाचा मंत्र जप करा. याची एक माळ जपल्याने शनीचा क्रोध शांत होतो आणि इतर ग्रहांच्या अशुभ प्रभावापासूनही मुक्तता मिळते. प्रत्येक अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावल्याने पितर आणि देव प्रसन्न होतात. प्रत्येक अमावस्येला नियमितपणे गाईला 5 फळे खायला द्यावीत. यामुळे घरात आनंद आणि मंगलमय वातावरण राखण्यास मदत होते. अमावस्येच्या दिवशी एक लिंबू घ्यावे. संध्याकाळी त्याचे 4 तुकडे करा आणि ते कोणत्याही चौकात शांतपणे चारही दिशांना फेकून द्या. ह्या उपायाने बेरोजगारीची समस्या लवकरच सुटेल. नंबर 8, अमावस्येच्या रात्री 8 बदाम आणि 8 काजळाच्या पेट्या काळ्या कपड्यात बांधून सिंदूर लावा. ह्यामुळे लवकरच आर्थिक समस्या दूर होतील. नंबर 9, अमावस्येच्या दिवशी राग, हिंसाचार, अनैतिक कृत्ये, मांसाहार, मद्यपान, स्त्रीशी शारीरिक संबंध, लैंगिक संबंध इत्यादी गोष्टी निषिद्ध आहेत. जीवनात कायमस्वरूपी यश मिळवण्यासाठी ह्या दिवशी सर्व गोष्टींपासून दूर राहावे.
अमावस्याला पूर्वजांच्या समाधानासाठी विशेष पूजा करावी. जर तुमचे पूर्वज आनंदी असतील तरच तुम्हाला इतर देवी देवतांचा आशीर्वाद मिळू शकतात. पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय कठोर परिश्रमानंतरही जीवनात अस्थिरता येते आणि कठोर परिश्रमाचे योग्य फळ मिळत नाहीत. नंबर 11, पितृदोष दूर करण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घातले तर त्यात दूध, गंगाजल, काळे तीळ, साखर, तांदूळ मिसळले आणि फुले, पवित्र धागा अर्पण करा आणि ओम नमो मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 7 किंवा 10 वेळा परिक्रमा करा आणि नंतर ओम पितृभ्य नमः मंत्राचा जप करा आणि तुमच्या अपराधासाठी आणि चुकांसाठी क्षमा मागितली जाते. पितृदोषामुळे उद्भवणाऱ्या सर्व समस्या दूर होतील आणि अमावस्या असेल तर पिंपळाच्या झाडाला 108 वेळा प्रदक्षिणा केल्याने विशेष फायदा होतो. नंबर 12, प्रत्येक अमावस्येला पूर्वजांना प्रार्थना करावी. तर्पण करताना पितळाच्या भांड्यात गंगाजल, कच्चे दूध, तीळ, बार्ली, तुळशीचे पाने, गवत, मध आणि पांढरी फुले इत्यादी पाण्यात घालून पूर्वजांना जल अर्पण करावे. तर्पणमध्ये तीळ आणि कुश हातात घेऊन दक्षिणेकडे तोंड करून अंगठ्याकडे पाणी अर्पण तर्पण केल्यानंतर तर्पणाचे पाणी झाडाच्या मुळाशी ओतले पाहिजे आणि पाणी इकडे तिकडे वाहू नये हे लक्षात ठेवा. शास्त्रानुसार प्रत्येक अमावस्येला पूर्वज त्यांच्या घरी येतात, म्हणून ह्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या क्षमतेनुसार त्यांच्या नावाने दान करावे. या दिवशी संध्याकाळी बाबळीच्या झाडावर पूर्वजांसाठी अन्न ठेवून त्यांना प्रसन्न केले जाते. नंबर 14, पूर्वजांना खीर खूप आवडते, म्हणून दर महिन्याच्या अमावस्येला खीर बनवून ती ब्राह्मणाला अन्नासोबत खाऊ घातल्याने मोठे पुण्य प्राप्त होते आणि जीवनातील अस्थिरता दूर होते. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली पूर्वजांसाठी थोडीशी खीर ठेवावी. अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या दारावर काळ्या घोड्याची नाळ लावा. त्याचे तोंड वरच्या दिशेने उघडे ठेवण्याची खात्री करा. पण जर तुम्हाला ते तुमच्या दुकानाच्या किंवा ऑफिसच्या प्रवेशद्वारावर ठेवायचे असेल तर त्याचे उघडे तोंड खाली ठेवा. यामुळे घराचे वाईट नजरेपासून रक्षण होते आणि घरात कायमचे सुख आणि समृद्धी राहते.
अमावस्येच्या दिवशी कोणतेही नवीन काम, प्रवास, खरेदी, विक्री आणि सर्व शुभ कामे निषिद्ध आहेत. म्हणून या दिवशी ही कामे करू नयेत. जरी सर्व अमावस्या महत्त्वपूर्ण असेल तरी सोमवार आणि शनिवारी येणारी अमावस्याचे दिवस विशेषतः पवित्र मानले जातात. याशिवाय मौनी अमावस्या आणि सर्व पितृ अमावस्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. नंबर 18, पूर्वजांसाठी दिवे लावण्याचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्याच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात. या दिवशी ते त्यांच्या वंशजांकडून तर्पण आणि देणगीची अपेक्षा करतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. संध्याकाळी जेव्हा पूर्वज त्यांच्या जगात परततात तेव्हा त्यांचा मार्ग उजळवण्यासाठी दिवे लावले जातात. असे केल्याने पूर्वज संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. दिवे लावण्याची वेळ. मौनी अमावस्येच्या दिवशी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर पूर्वजांसाठी दिवा लावा. ह्या दिवशी सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी 5:58 आहे. दिवा लावण्याची पद्धत. मौनी अमावस्येच्या संध्याकाळी मातीचा दिवा घ्या आणि तो पाण्याने धुवा आणि वाळवा. दिव्यात मोहरी किंवा तिळाचे तेल घाला. त्यात एक वात ठेवा आणि ती पेटवा. घराबाहेर दिवा दक्षिण दिशेला ठेवा, कारण ती पूर्वजांची दिशा मानली जाते. रात्रभर दिवा जळत राहू द्या. जर घरात पूर्वजांचे चित्र असेल तर त्याच्याजवळ दिवा देखील लावू शकतात किंवा लावता येईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.